निवडणूक आचारसंहिता संपताच आमदार फारुख शाह यांच्या विकास कामांचा जलवा सुरू. वडजाई सौंदाणे रस्त्याच्या डांबरीकरण कामाचा शुभारंभ. खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत भाजपाच्या पॅनलचा सुपडा साफ करीत आमदार कुणाल पाटीलांच्या जवाहर पॅनलचा दणदणीत विजय. अवास्तव दंड आकारणी बंद करा, अन्यथा आंदोलन, वाहन खरेदी विक्री संघटनेचा इशारा. आणि मिलिंद सोसायटीतील शौचालय सुरू करा, माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांची मनपा आयुक्तांकडे मागणी. सार्वजनिक बांधकाम विभाग dhule लेखाशीर्ष 5054/4 मार्ग व पूल अंतर्गत dhule वडजाई सौंदाणे बाभुळवाडी रस्ता रुंदीकरण डांबरीकरण करणे या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते संपन्न झाला. या निमित्ताने निवडणूक आचारसंहिता संपताच आमदार फारुख शाह यांच्या विकास कामांचा जलवा पुन्हा सुरू झाला आहे. dhule शहरातील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला वडजाई रोड व्हावा म्हणून सौंदाणे, बाभुळवाडी, वडजाई व dhule शहरातील नागरिकांची मागणी होती. या रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुर्दशा झाली होती. यावर पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणे साचत होतं. या रस्त्यावर बाभुळवाडी, सौंदाणे, वडजाई गावातील व शहरातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात रहदारी असून गावातील लोक शहरात येताना फार त्रास सहन करावा लागत होता. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे असल्यामुळे अनेक समस्यांचा सामना या भागातील नागरिकांना करावा लागत होता. यासाठी नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे हा रस्ता व्हावा म्हणून पाठपुरावा केला होता. त्याची त्वरित दखल घेत आमदार फारुख शाह यांनी वडजाई, सौंदाणे, बाभुळवाडी ते dhule शहरापर्यंतचा हा रस्ता मंजूर करून आणला. त्याचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते दिनांक 8 जुलै रोजी करण्यात आला. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत doctor Deepshree Naik, Anish Shah, doctor Sharafat Ali, Pyarelal Pinjari, Iqbal Shah, doctor Bapurao Pawar, Ibrahim Pathan, Haroon Khatik, Asif Shah, Gaffar Shaikh, Riyaz Shah, Haleem Shamsuddin, Saud Alam, Idris Shaikh, Majid Mirza, Rizwan Shah, Nazar Pathan, Salman Khan, Ashim Hansari, सार्वजनिक बांधकाम विभाग उपअभियंता धर्मेंद्र झालटे, कनिष्ठ अभियंता विकास लोकरे, कामाचे ठेकेदार BS Patil, Sameer Shah व या भागातील परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच MIM पक्षाचे कार्यकर्ते, नगरसेवक, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
कलपाड्याची जी योजना आहे ती योजनेचा हे जे खासदार आहे, माजी खासदार आणि जे माजी नगरसेवक लोक आहे, यांनी फक्त टक्केवारी घेऊन आणि ती योजना सोडलेली होती. परंतु मी निवडून आल्यानंतर मी त्या योजनेच्या मागे लागून आणि वेळोवेळी तत्कालीन आयुक्तांना बोलावून आणि त्यांना विचारपूस करून ज्या ज्या वेळेस त्यांना निधीची कमतरता पडली मी ते निधीसुद्धा मंजूर करून दिला. अनेक वेळा मी प्रधान सचिवांच्या दालनात त्यांना बोलावून आणि त्यांची जे काही समस्या आहे ते पूर्णपणे दूर करून दिली. आणि मला तर असं वाटतं आहे की ती अक्कलपाड्याची जी योजना आहे ती पूर्ण करण्यास माझ्या सिंहाचा वाटा आहे. वडजई रस्त्याच्या उर्वरित भागाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. पहिले सुरुवातीला आम्ही 80 फुटी रोडपासून तर हायवे ब्रिजपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण केलेला होता. नंतर वडजई, बाबुळवाडी आणि सौंदाणे ह्या येथील रहिवाशांची मागणी होती की हा जे पुढचा टप्पा आहे हे बरे तर तुमच्या मतदारसंघात नाही तरी पण आपण याचा रुंदीकरण आणि डांबरीकरण करून द्यावा. त्यासाठी मी सन 2023-24च्या बजेटमध्ये, मार्चच्या बजेटमध्ये 3 कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि आज त्या कामाच्या रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
योजनेच्या माध्यमातून महिलांना मोठ्या प्रमाणात लाभ देण्याचा प्रयत्न चालवला जाऊ राहिला आणि महाराष्ट्र राज्यावर ऑलरेडी 7 लाख करोड रुपयाचा कर्ज आहे आणि ह्या योजनेला जवळपास 45,000 करोड रुपयाचा निधी लागणार आहेत. या विषयाकडे तुम्ही कसं बघता?
आता एक असं आहे, आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे की जी NDA सरकार आहे, आता त्या NDA सरकारचे बुरे दिन सुरू झालेले आहे. आणि ते एक म्हण आहे ना की चादर लगी फटणे खैरात लगी बटणे, असंच काही काही आहे. आणि ही जी योजना आहे जास्तीत जास्त 3 महिने चालेल, त्यापेक्षा जास्त ही योजना चालणार नाही.
असेल, कारण तुम्ही लोकसभेला काँग्रेसला मदत केलेली अशी चर्चा आहे, तर तुम्ही विधानसभेला कोणत्या पक्षाकडनं उमेदवारी करणार किंवा आपली काय भूमिका असणार आहे? india_aaghadi मार्फत करणार का काय?
ते कसं आहे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. आणि मी तर स्पष्ट त्यावेळेस गिदोडी हायस्कूलमध्ये जेव्हा मतदानाला गेलो त्यावेळेस पण सांगितलं की माजी खासदाराला त्या भामरेला पाळायचं आहे म्हणजे पाळायचं आहे. त्यासाठी कारण त्यांनी खूप त्रास दिलेला होता, त्यांनी विकास कामे न करता ते 2 वर्षापूर्वी ते खडबडून जागा झालेला होता, कारण माझी लोकप्रियता वाढत चाललेली होती आणि मी जास्त काम शासनाकडून मंजूर करून आणत होतो. आणि त्यानंतर त्यांनी काय केला, एक स्पेशल PA त्यांनी फक्त माझे काम काय आहे, मंत्रालयात किती काम सुरू आहे, कुठे कुठे काम सुरू आहे ते बघण्यासाठी एक स्पेशल PAची त्यांनी नेमणूक केलेली होती आणि तो PA त्याला माहिती देत होता. आणि नंतर तो जाऊन ते मंत्र्यांच्या अक्षरशः विनवण्या करून की आमदाराचे काम थांबवा असा तसा, म्हणून त्याला आम्ही चांगली चपराक दिलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक.
शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत विरोधक असलेल्या भाजपा प्रणित शेतकरी सेवा विकास पॅनलचा सुपडा साफ करीत आमदार kunal_patil यांच्या नेतृत्वाखालील जवाहर गटाच्या पॅनलनं दणदणीत विजय संपादन केला आहे. 17पैकी 17 जागांवर आमदार kunal_patil यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी दणदणीत विजय मिळवून भाजपच्या पॅनलचा धुव्वा उडवीत भाजपाला पुन्हा एकदा धोबीपछाड दिली आहे. या निवडणुकीत भाजपच्या पॅनलच्या उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाल्यानं त्यांच्यावर नामुष्की ओढवली. या निकालामुळे dhule बाजार समिती, dhule लोकसभेतील पराभवानंतर आता खरेदी विक्री सोसायटीच्या निवडणुकीत देखील भाजपाला पुन्हा पराभवाच्या नामुष्कीचा सामना करावा लागला. खरेदी विक्री संघावर विजय मिळवीत आमदार kunal_patil यांचं dhule तालुक्यावर निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालंय. दरम्यान निकालानंतर आमदार kunal_patil यांच्या कार्यकर्त्यांनी विजयी जल्लोष साजरा केला. मतमोजणी केंद्रापासून तर आमदार kunal_patil यांच्या निवासस्थानापर्यंत आमदार kunal_patil, चिरंजीव रायबा पाटील यांच्यासह विजयी उमेदवारांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. dhule सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी रविवार दिनांक 7 जुलै रोजी देवपूर dhule येथील महाराणा प्रताप माध्यमिक विद्यालय येथे मतदान झालं. मतदानानंतर लगेचच सायंकाळी 4 वाजेपासून मतमोजणीला सुरुवात झाली. या निवडणुकीत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष आमदार kunal_patil यांच्या नेतृत्वाखालील mahavikas_aaghadi प्रणित जवाहर शेतकरी विकास पॅनल आणि माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या भाजपाच्या पॅनलमध्ये सरळ लढत झाली. आमदार kunal_patil यांच्या नेतृत्वाखालील पॅनलतर्फे एकूण 15 उमेदवारांनी निवडणूक लढविली होती. अत्यंत चुरशीचा झालेल्या निवडणुकीत आमदार kunal_patil यांच्या पॅनलच्या सर्व म्हणजे 15 उमेदवारांचा प्रचंड मताधिक्याने दणदणीत विजय झाला. त्यामुळे भाजपाच्या उमेदवारांना पुन्हा एकदा पराभवाची धूळ चाखावी लागली. विजयी उमेदवारांमध्ये जवाहर पॅनलचे बापू नारायण खैरनार, गवळी संभाजी सिंधुजी, गिरासे इंद्रसिंग नथुसिंग, चौधरी विलास वसंतराव, नांद्रे रमेश दत्तात्रय, पाटील कैलास हिम्मतराव, पाटील दिनकर दौलत, पाटील भटू गोरख, पाटील रोहिदास विठ्ठल, मराठे चुडामन साधू, पाटील पंढरीनाथ बुधा, चौधरी सुशीलाबाई भगवान, पाटील अनिता योगेश, पाटील लहू काशीनाथ, पाटील सुनील यादवराव या उमेदवारांचा समावेश आहे. विजयी उमेदवारांचं माजी मंत्री रोहिदास पाटील, आमदार kunal_patil, सौ अश्विनीताई पाटील, शिवसेना नेते महेश मिस्त्री, चिरंजीव रायबा kunal_patil यांनी अभिनंदन केलं आहे.
खरेदी विक्रीच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा dhule तालुक्यातील जनतेने दाखवून दिलाय की dhule तालुक्यातील जनता ही विकासाच्या पाठीमागे आणि चांगल्या गोष्टींच्या, चांगल्या नेतृत्वाच्या, सन्माननीय दादीसाहेबांच्या नेतृत्वाच्या पाठीमागे अत्यंत खंबीरपणे उभी आहे. आणि लोकांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय की dhule तालुक्यातील जनता ही भूल तापांवरती विश्वास ठेवत नाही, तर जे डोळ्यासमोर दिसणारा शाश्वत विकास आहे त्याच्यावरती विश्वास ठेवते. आणि त्यामुळे लोकांनी congress पक्षाच्या जवाहर पॅनलला हे 100% यश देऊन त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. जनतेचं खूप खूप मनापासून आम्ही धन्यवाद अर्पण करतोय.
लोकसभेची निवडणूक बघितली आहे, त्यामध्ये mahavikas_aaghadi ही अत्यंत सक्षमपणे आणि ताकदीने आणि संघटितपणे ही उभी राहिलेली आहे आणि त्याचप्रमाणे mahavikas_aaghadi येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा सामोरे जाणार आहे. विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला यश मिळणार ही काळ्या दगडावरची रेष आहे आणि ते जनतेने आता नक्की ठरवून टाकलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून विधानसभेला अत्यंत खंबीरपणे आम्ही सर्वजण सामोरे जाणार आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. अवास्तव दंड आकारणीचा निर्णय रद्द करून लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा सर्व वाहन मालक, चालक, वाहन खरेदी विक्री संघटना रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला आहे. मालवाहतूक करणाऱ्या वाहनांचा फिटनेसबाबत लागू झालेल्या दंडात्मक परिवहन आयुक्त यांच्यासह प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. या संदर्भात दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की ज्या मालवाहतूक वाहनांचं फिटनेस सर्टिफिकेट संपलं असेल त्याला 50 रुपये रोज दंड आकारण्यात येत आहे. याबाबत उच्च न्यायालय mumbai यांनी दिलेल्या निर्णयामुळे वाहन मालक, चालक, वाहन खरेदी विक्री संघटनेवर अन्याय होत आहे. वाहनधारक आधीच वेगवेगळ्या दंडामुळे त्रस्त झाले आहेत. जागोजागी वाहतूक पोलीस त्यांचे ऑनलाईन आणि RTOकडूनही चलन अशा अनेक समस्यांमुळे वाहनधारक व वाहन खरेदी विक्री व्यवसाय करणारे त्रस्त झाले आहेत. मोटार वाहन कायद्यानुसार ज्या वाहनाचा फिटनेस संपलेला असेल अशा वाहनाला कायद्यानुसार 4700 रुपये दंड आहे. ज्या वाहनांचा फिटनेस संपलेला असेल अशा वाहनांवर RTO कार्यालयामार्फत वायुवेग पथकाकडून अशी वाहने जप्त करण्यात येतात. फिटनेसचा दंड वसूल करण्यास कुठलीही हरकत नाही, परंतु उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे तो अन्यायकारक आहे. अनेक वाहनधारकांचा उदरनिर्वाह केवळ एका वाहनावरच होतो, त्यावरच संपूर्ण कुटुंब अवलंबून असतं. इन्शुरन्स कंपन्यांनीही अलीकडे त्यांचे दर वाढवले आहेत. याचाही विपरीत परिणाम वाहन व्यवसायावर होत आहे. काही लोक खरेदी विक्री व्यवसाय करतात, जुने वाहन विकत घेतात व त्या वाहनाचे सर्व काम करतात, त्या वाहनाचे सर्व कागदपत्र पूर्ण करून घेतात व आपला उदरनिर्वाह चालवितात. काही वाहनधारकांनी वेळेवर फिटनेस केलेलं नसल्यामुळे त्या दंडाची भरपाई वाहन खरेदी करणाऱ्यास करावी लागत आहे. त्यामुळे खरेदी विक्री व्यवसायावर परिणाम होऊन सरकारचं देखील आर्थिक नुकसान होत आहे. अशी वाहन खरेदी होणारच नाही तर त्या वाहनाच्या कर स्वरूपात महसूल जमा होतो, तो कसा होणार असा सवाल करण्यात आला आहे. न्यायालयाचा निर्णय झालेल्या दिवसापासून पुढे या दंड आकारणी आदेशाची अंमलबजावणी व्हावी, परंतु तसे न होता वाहनाचे फिटनेस जेव्हा संपले आहे तेव्हापासूनच दंड आकारण्यात येत आहे. ती दंड आकारणी अन्यायकारक आहे. अनेक वर्षांपासून फिटनेस संपलेल्या वाहनधारकांना 30 ते 50 हजारांवर दंड आकारण्यात येत आहे. ही अवास्तव दंड आकारणी रद्द करावी, अन्यथा अनेक लोक व त्यांचे कुटुंब रस्त्यावर येतील. याचे दूरगामी परिणाम सरकारलाही भोगावे लागतील. यामुळे लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा सर्व वाहन मालक, चालक, वाहन खरेदी विक्री संघटना रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन करू असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. धुळे जिल्हा वाहन खरेदी विक्री संघटना अध्यक्ष भरत दौलत पाटील, उपाध्यक्ष सुबोध प्रभाकर पाटील, खजिनदार राजेश शंकरलाल जैन, सचिव असलम खान, पंकज भारसकर, राजू शेठ ठक्कर, संघरत्न जवराज, अजीज खान पठाण, सल्लागार शैलेश विनोद शाह, तौसिफ शाह, अन्सारी हासिम, नाना चौधरी, चेतन सागानी, ईश्वर हाले, अमीन अन्सारी, दिलीप ठक्कर, वसी शेख, विनोद संतोष चौधरी, मुस्तफा शेख, अजीज शेख, राजू जैन, अजीज खान, असलम खान, शावानभाई, सिराज हाजी, आबिद शाह, प्रकाश पाटील, आनंदा पाटील, संदीप बच्छाव, सचिन सावंत, जावीद काजी, रईस अन्सारी, आबिद शेख, जुनेद पिंजारी, आसिफ मंसुरी, रिजवान शेख, दीपक भोसले यांची निवेदनावर नावे आहेत.
धुळे जिल्हा खरेदी विक्री संघटना ट्रान्सपोर्ट वाहन हायकोर्टाने एक निर्णय दिलेला आहे की जे चारचाकी वाहनं आहेत ट्रान्सपोर्ट, त्यांना पासिंगसाठी जर विलंब झाला तर 50 रुपये दंड असा आकारला जाणार आहे.
तो मागून घेताय म्हणा.
तर मागचा जो म्हणजे समजून घ्या, जर मागं 3 वर्षापासून त्या गाडीची पासिंग झाली नसेल किंवा 2 वर्षापासून झाली नसेल तर अशा वाहनधारकांना 50-50, 60-60 हजार तर लाख लाख रुपये दंड येतोय. काही वाहन हे फायनान्स कंपनीमध्ये जमा असतात, त्यामुळे ते 2-2 वर्ष जमा असल्याने आम्ही ते वाहन खरेदी करतो, ते उभे असतात जागेवर.
ते उभे असतात जागेवर.
तर ते अशा वाहनांना जर 1-1 लाख दंड येत असेल तर कुठल्याही प्रकारचे व्यवहार होणार नाही व त्या गाड्या RTO ऑफिसला पासिंग होणार नाही. असे बरेचसे चालक आहेत, आम्ही तो वाहन खरेदी विक्रीवाले आहोत, पण काही मालक आहेत की ते मालकांजवळ गाड्या आहेत, त्यांच्याजवळ परिस्थिती नसल्याकारणाने ते वाहन पासिंग करू शकत नाही, कारण की विम्याचे बी पैसे वाढलेले आहेत. असे प्रत्येक प्रकारचे दंड कर हे शासन घेत आहे, त्यामुळे ते वाहन चालक कुठल्याही प्रकारचं पासिंग करत नाही. तर अशा वाहनांवर बी लाख लाख रुपये दंड येत आहे. तर या परिस्थितीत या वाहन चालकांवर म्हणजे फाशी घेण्याची वेळ आली, आत्महत्या करण्याचा वेळ आलेला आहे. तर एका वाहनावर आता पासिंग नाही आहे गाडीला, जर पोलिसांनी अडवली तर त्या गाडीलाही 4500 600 असा दंड पोलीस लोक घेत असतात, RTO घेत असतात.
साधारण रिक्षावाले, साधारण टाटा आहे.
साधारण रिक्षावाले जे टुरिस्ट परमिट गाड्या असतात यांच्याकडनंही दंड घेतला जातो. आणि हा आता नवीन दंड आलेला आहे 50 रुपये दंड. तर आमची कलेक्टर साहेबांना आता आम्ही सगळे मिळून निवेदन देत आहोत,
तुम्हाला जो नियम काढायचा आहे तो आजपासून पुढे काय असेल तो काढावा, पण मागील.
2 मिनिटं.
कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देत आहोत की आता हा जो 50 रुपयाचा जो दंड आहे हा रद्द करण्यात यावा. जर पुढे नियम काढण्यात येत असेल तर ज्या तारखेला कोर्ट म्हणजे निर्णय देईल त्या दिवसापासून त्या वाहनांवर 50 रुपये दंडाऐवजी 20 रुपये रोजाने दंड दिला तर काही हरकत नाही. पण हा जाचक अबकारी दंड आहे, या दंडाच्या विरोधात जर लवकरात लवकर निर्णय लागणार नाही तर आम्ही 15 दिवसाच्या मध्ये आम्ही रस्ता रोको करणार आहोत. व त्यासाठी सर्व ट्रान्सपोर्ट जे रिक्षावाले असतील, टॅक्सीवाले असतील, कार बाजारवाले असतील, चालक असतील, मोठे वाहन असतील, 4 चाकी, 6 चाकी, 10 चाकी, 12 चाकी अशा सर्वांना बोलून एक आम्ही मोठी मिटिंग घेऊ व त्या मिटिंगनंतर पुढचं नियोजन करण्यात येईल व सर्व चारी बाजूच्या dhule शहरातील रस्ते रोको आंदोलन होईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील प्रभाग क्रमांक 7 मधील नदीकाठी असलेल्या मिलिंद सोसायटीतील शौचालय सुरू करा अशी मागणी माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी मनपा आयुक्त तथा प्रशासक श्रीमती अमिता दगडे पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. हर्ष रेलन यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की सन 2022मध्ये मनपामार्फत तत्कालीन नगरसेवक सुनील बैसाने यांच्या निधीतून मिलिंद सोसायटीत सार्वजनिक शौचालय बांधण्यात आले. बांधकाम पूर्ण होऊन 2 वर्षे उलटली तरी देखील ही शौचालय नागरिकांच्या वापरासाठी उपलब्ध करून दिली गेली नाहीत. या प्रश्नी आपण वेळोवेळी मनपाच्या प्लॅटफॉर्मवर आवाज उठविला. ठेकेदाराचं पेमेंट होऊन देखील शौचालय जनतेसाठी खुले का केले जात नाही असा सवाल उपस्थित करीत हे शौचालय जनतेला वापरासाठी आदेशित करावे अशी मागणी रेलन यांनी या निवेदनाद्वारे केली आहे.
दारं वगैरे लोक चोरून नेतात. आता उघडं पडलेलं आहे, कोणी तिथं बघणारं नाही आहे. तर माझी आज आयुक्त साहेबांना मी अशी विनंती केली की मी मागे हा विषय महासभेतसुद्धा लावून धरला होता, तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं होतं की 8 दिवसाच्या आत आम्ही ते सुरू करू. मात्र 2 वर्ष झाल्यानंतरही लोकांना त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जात नाही आहेत. म्हणून आज मी माननीय आयुक्त साहेब आणि प्रशासक साहेबांना विनंती केलेली आहे की ज्या गोष्टीवर आपण 30 लाख रुपये खर्च केलेले आहेत, आपले पूर्ण पैसे खर्च झाले, ठेकेदाराला पेमेंट मिळून गेलेलं आहे, तर हे आपण लोकांना उपलब्ध का करून देत नाही, ती सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी अशी विनंती मी त्यांना केलेली आहे. पालिका प्रभाग क्रमांक 7 मध्ये गोरगरीब कष्टकऱ्यांची एक वस्ती आहे मिलिंद सोसायटी. त्या मिलिंद सोसायटीमध्ये 2022च्या सुमारास आमचे सहकारी माननीय सुनील भाऊ बैसाणे यांच्या निधीतून आपण एक स्वच्छतागृह केलेला आहे. तो सार्वजनिक स्वच्छतागृह 2 वर्षांपूर्वी पूर्ण झालेला आहे. मात्र महापालिकेतर्फे अजून ते लोकांना वापरण्यासाठी उपलब्ध करून दिलेलं नाही आहे. आता काय होतंय तिथं सर्व प्रकारे झाडं झुडपं फार वाढलेली आहेत आणि
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.